राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार हे उद्या बीड जिल्ह्यात आगमन होणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक होईल, मात्र तत्पूर्वी अथवा त्यानंतर अचानक अजितदादा अंबेजोगाईच्या शासकीय रुग्णालयाला भेट देऊन पाहणी करण्याची शक्यता असल्याने शासकीय रुग्णालयाचे प्रशासन तयारीला लागल्याचे दिसत आहे. यापूर्वी उपमुख्यमंत्री यांनी रुग्णालय परिसरातील बांधकामाचा आढावा घेतला, त्यानंतर कामात गती आली होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे करोडो रुपयाचा निधी खर्च करून बांधण्यात आलेली ओ पी डी इमारत तसेच विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाची इमारत, बी बिल्डिंगमध्ये अद्ययावत असलेली मॉड्यूल ओ टी तसेच एन I C U अशा विविध कामाचा ते आढावा घेऊ शकतात. त्यामुळे बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता स्वामीसह इतर अधिकारी यांनी रुग्णालयाचे डीन डॉक्टर धपाटे यांची आज भेट घेऊन त्यांना माहिती या बांधकामासंदर्भात दिल्याचे समजते. रुग्णालय प्रशासनसुद्धा अचानक सक्रिय झाले. पालकमंत्री आले तर यामुळे रंगरंगोटी दुरुस्ती सुरू आहे. या संदर्भात अधिष्ठाता डॉक्टर धपाटे काय म्हणाले ते पुढे पहा. आज वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने अधिष्ठाता यांची भेट घेऊन रुग्णालयातील विविध मागण्यावर चर्चा केली. सर्वात महत्त्वाचा मुद्दा वंचित आघाडीच्या कार्यकर्त्यांनी डीन यांच्याकडे मांडला, तो वार्डापासून एक्सरे काढण्यासाठी जाणारा रस्ता अत्यंत खड्ड्याचा आहे. जाताना रुग्णाची काय अवस्था होते, ते वेदनेने किती विव्हळतात ते तुम्हाला डोळ्याने बघितल्याशिवाय दिसणार नाही. बी अँड सीच्या अधिकाऱ्यांना हे दिसत नाही का? दोन दिवसात या रस्त्यावर किमान मुरुमाचा रस्ता तयार करावा, नाहीतर वंचितच्या स्टाईलने बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्याचा समाचार घेऊ, असा गर्भित इशारा जिल्हाध्यक्ष शैलेश कांबळे यांनी दिला. ते पुढे काय म्हणाले ते पहा.
दवाखाना प्रशासनानं काही दिवसापूर्वी जे आपल्या दवाखान्याची एक्सरे मशीन होती ही ओ पी डीपासून बऱ्याच अंतरावर शिफ्ट केलेली आहे. पण याच कोविड रुग्णालय कोविडच्या वार्डच्या बाजूला शिफ्ट केलेली आहे. ते ओ पी डीपासूनचं अंतर जवळपास चारशे मीटरचं अंतर आहे. जाणं येणं हे खूप दूरचं अंतर होतं आहे. या संदर्भामध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी जाणारा रोड आहे तो अत्यंत खराब रोड आहे आणि त्या ठिकाणी समजा एखादा ऑर्थोचा पेशंट जर एक्सरेला घेऊन जायचं जर झालं तर अक्षरशः तो पेशंट त्या ठिकाणी जाईपर्यंत मरण यातना भोगतोय, हे आमच्या आम्ही डोळ्यांना पाहिलेलं आहे. या संदर्भामध्ये आम्ही अधिष्ठाता साहेबांसोबत चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं आलं की संबंधित बी अँड सीला आम्ही या संदर्भामध्ये पत्रव्यवहार केलेला आहे, पण संबंधित बी अँड सीचे अधिकारी या रोडकडे दुर्लक्ष करत आहेत. आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला एक गोष्ट बोलायची आहे. आपल्या चा अंबाजोगाईच्या हॉस्पिटलला आज आपण जर फिरून पाहिलं तर बऱ्याच मोठमोठ्या इमारती अद्ययावत इमारती उभ्या आहेत, मग या इमारतीसाठी निधी येतो आणि ह्या रोडसाठी का निधी उपलब्ध होऊ शकत नाही? तर मी आज बी अँड सीच्या अधिकारी कर्मचारी यांना अधिकारी यांना सज्जड इशारा देऊ इच्छितो की जर का चार दिवसामध्ये जर हा आपण रोड व्यवस्थित केला नाही तर वंचित स्टाईलनं तुम्हाला कसं नीट करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. तर मी पुन्हा एकदा सांगतो की जो रोड आहे एक्सरे डिपार्टमेंट ते ओ पी डी आणि कॅज्युअल्टी तो तात्काळ त्यांनी नीट करून घ्यावा, ही या प्रसंगी मी आपल्याला विनंती करतो. अन्यथा यापुढे जर का आमच्या या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर कशा पद्धतीनं तुम्हाला नीट करायचं हे आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. आजच्या दिवशी आम्ही दोन निवेदनं दिलेले आहेत. एक रुग्णांच्या हिताचं निवेदन आणि दुसरं निवेदन आहे कोविड काळामध्ये जे काही यांनी कर्मचाऱ्यांची भरती केली त्या भरतीमध्ये जी अनियमितता आढळून आली या अनियमिततेच्या बाबतीमध्ये आम्ही वेळोवेळी यांना पत्र प म्हणजे पाठपुरावा केला, वेळोवेळी आम्ही यांना भेटलोत, पण यांनी कसल्याही प्रकारची आम्हाला माहिती दिलेली नाही. या संदर्भामध्ये माननीय राज्यपाल असतील, माननीय जिल्हाधिकारी असतील, यांना ज्यावेळेस आम्ही या संदर्भामध्ये चौकशी केली त्यांनी आम्ही विचारलेल्या ज्या काही आमच्या मागण्या होत्या किंवा आमचं जे काही म्हणणं होतं याचं लेखी त्यांनी आम्ही आम्हाला दिलं, पण या अधिष्ठाता कार्यालयानं अद्यापपर्यंत आम्हाला ती माहिती दिलेली नसल्याकारणानं आज त्यांना प परत आम्ही स्मरणपत्र दिलेलं आहे. आजच्या या ब या अधिष्ठाता यांच्या बैठक भेटीच्या अनुषंगानं रुग्णांच्या नातेवाईक असतील, रुग्ण असतील यांच्या संदर्भामध्ये आम्ही जवळपास आठ ते दहा मुद्द्यांचं साहेबांना निवेदन दिलं, त्यावर सविस्तर चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला की हे जे मुद्दे आहेत यात यात आपण सुधारणा करू अशा प प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या दवाखान्यावर जे एम एस एफचे जे इन्चार्ज आहेत अभिमन्यू काय नाव सोळंके यांच्या संदर्भामध्ये पण आमच्याकडे बऱ्याच महिला असतील, बरेच ना रुग्णांचे नातेवाईक असतील, यांनी आमच्याकडे बऱ्याचशा तक्रारी केल्या की हे जे अभिमन्यू सोळंके आहेत हे आरेरावीची भाषा करतात, मग समोर लोकप्रतिनिधी असो, महिला असो किंवा पुरुष असो यांना त्याचं देणं घेणं नाही. तर या संदर्भातही आम्ही अधिष्ठाता साहेबांना त्यांना सूचना देण्याबाबत विनंती केलेली आहे. आणि याच्या पुढे जाऊन सांगतो की जर यांच्यामध्ये काही बदलच घडला नाही तर आम्हाला संबंधिताला वंचित स्टाईलनं आम्हाला नीट करता येतं.
डॉक्टर धपाटे सर यांच्याशी आपण या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊ.
नमस्कार.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवारसाहेब यांचा बीड दौरा आहे. आता आमच्याकडे अंबाजोगाईला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या दृष्टीने सरप्राईज व्हिजिट जर झाली तर आपल्याकडे काय काय असायला हवं या हिशोबाने आम्ही तयारी केलेली आहे. आमच्याकडे जागतिक दर्जाची ओटीचं काम, चार ओटीचं काम झालेलं आहे, तर ते हँडओव्हर होण्याच्या मार्गात आहे. त्याचबरोबर आपल्याकडे स्पेशल हार्ट केअरसाठी एम I C U एक दहा बेडचं आपल्याकडे चांगल्या म्हणजे कॉर्पोरेट सेक्शनप्रमाणे आपल्याकडे आहे, त्याचं पण काम झालेलं आहे. त्याचप्रमाणे पी I C यूचंसुद्धा आपल्याकडे काम झालं आहे. एक बर्नसाठी सुद्धा आपण एक छोटंसं युनिट तयार केलेलं आहे. हे झ रुग्णहित दृष्टीने आपण ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. त्याचप्रमाणे ओ पी डी, नवीन ओ पी डीचं बांधकाम हे प्रगतीपथावर आहे. त्यामध्ये लवकरात लवकर कसं हँडओव्हर होईल पेशंटसाठी, त्यासाठी आम्ही मिटिंग घेतली आहे आणि ते काम प्रगतीपथावर आहे. त्याचबरोबर विद्यार्थी हित लक्षात घेता अडीचशे कॅपॅसिटीचं हॉस्टेल आहे, त्याचं इलेक्ट्रिफिकेशन चालू झालेलं आहे आणि कलरिंग वगैरे झाल्यानंतर ते सुद्धा आपल्याला हँडओव्हर होईल. यदा कदाचित जर विजिट झाली तर आपल्याला हे सर्व उपमुख्यमंत्र्यांना दाखवता येऊ शकतं.
सर्वात महत्त्वाचं सर की जे ओ पी डी आहे, एवढी भव्य इमारत आहे, ही जर रुग्णाला रुग्णांच्या हिताच्या संदर्भात ही इमारत आहे पूर्वीची जुनी, मात्र ही जर इमारत असेल तर अधिक जास्त रुग्णासाठी सोयीस्कर आहे. या संदर्भात सुरुवात करण्याच्या संदर्भात काही प्रशासकीय पातळीवर हालचाली आहेत का?
अगदी अगदी होय, म्हणजे त्यांनी आता हंड्रेड डेजच्या कार्यक्रमामध्ये ओ पी डी घेतलेली आहे, तर त्यांना एक टाईम लिमिट दिलेली आहे की हंड्रेड डेजमध्ये ते पू काम पूर्ण करा आणि त्या दृष्टीनं त्यांनी कामाला सुरुवात केलेली आहे.
म्हणजे पालकमंत्र्यांनी हा प्रोग्राम दिला शंभर दिवसाच्या आत, म्हणजे मग ओ पी डीची बिल्डिंग असेल, वसतिगृहाची इमारत असेल,
श ओ पी डीची बिल्डिंग हंड्रेड डेजमध्ये आहे, वसतिगृहाची बिल्डिंग आणखी हंड्रेड डेजमध्ये आलेली नाही आहे. आणि आमच्याकडे मुलींचं वसतिगृहसुद्धा आहे, तर ते मुलींचं वसतिगृह आणखीच बरंचसं काम राहिलं आहे, पण विद्यार्थ्यांचं जे आहे अडीचशे कॅपॅसिटीचं त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं आहे.
म्हणजे एक प्रकारे पालकमंत्र्याच्या दौऱ्यामुळं या कामांना गती मिळाली.
गती हां गती मिळाली, बरोबर आहे.
म्हणजे बहुतांशी जर समजा त्यांनी पाहणी केली त्यानंतर यदा कदाचित ह्या इमारती रुग्णांच्या सेवेमध्ये दाखल होतील.
येस, आणि त्याचबरोबर आपल्याकडे क्लास थ्री क्लास फोर यांच्या राहण्यासाठी क्वार्टर्स जवळपास तीनशे ते साडेतीनशे क्वार्टर्स आपण कन्स्ट्रक्ट करायला सुरू आहे पी I N सीकडनं आणि त्याचंसुद्धा प्रगतीपथावर काम आहे. एक मजल्याचं काम झालं आहे, दुसऱ्या मजल्याचं म स्लॅब पडण्याची प्रोसेसमध्ये आहे. याचबरोबर आपल्याकडे क्लास टूचे सुद्धा क्वार्टर बांधण्याची प्रक्रिया झालेली आहे. तर एका ठिकाणचं बांधकामाचं हे केलेलं आहे, खड्डे वगैरे घेतलेत आणि क्लास वनसाठी जी बांधकामाचं क्वार्टर आहे तिथं त्यांनी माती परीक्षण वगैरे केलेलं आहे. म्हणजे class one, class two, class three, class four या सगळ्यांना राहण्याच्या सुविधेचं बी अँड सीकडनं प्रक्रिया चालू आहे. त्याचबरोबर आपल्याला ई डब्ल्यू एसमधून चार लेक्चर हॉल, नाही सॉरी दोन लेक्चर हॉल आणि दोन एक्झाम हॉल असे आपल्याला मंजूर झालेले आहेत. ते पण भविष्यामध्ये काम होईल.